नमस्कार. मालवण नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी माजी नगरसेविका सौ पूजा प्रमोद करलकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. सतरा नोव्हेंबरला माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत माजी नगरसेविका सौ पूजा प्रमोद करलकर यांनी अर्ज दाखल केला. त्याचसह नगरसेवक पदासाठी श्री तेजस मोतीराम नेवगी आणि योगिता योगेंद्र गावकर यांनी देखील उमेदवारी अर्ज केला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, माजी नगरसेवक नितीन वाळके, माजी नगरसेवक महेंद्र माडगुत, माजी उपनगराध्यक्ष महेश जावकर, उमेश मांजरेकर, तपस्वी मयेकर, मंदार ओरसकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या तसेच काँग्रेसचे जेम्स फर्नांडिस, ज्येष्ठ नेते साईनाथ चव्हाण, अरविंद मोंडकर आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि माजी नगरसेविका आणि नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार पूजा करलकर यांनी मनोगत व्यक्त केले, ते पाहूया सविस्तर.
यांच्या पक्षाच्या वतीने कालच आमचे या शहराचे नेते वाळके साहेब यांनी उमेदवारी पूजा करलकर जाहीर केलेली आहे आणि आज पूजा करलकर यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शिवसेनेकडे अनेक चांगले इच्छुक उमेदवार या ठिकाणी होते आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांशी उमेदवारांची साधक बाधक चर्चा करून सगळ्यांच्या सहमतीने पूजा करलकर यांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्या गेल्या एकोणीस वीस वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यभार करतायत हे मालवणातल्या प्रत्येक नागरिकांनी बघितलेलं आहे. आणि आम्ही खरं तर पूजा करलकर यांना उमेदवार देताना सामान्य खरं तर आज आमच्याकडे जे उमेदवार आपण बघितलं असेल नगरसेवक, आज एका तत्वाशी ठाम राहिलेले उमेदवार आहेत. आज सामान्य कुटुंबातले सगळे उमेदवार आहेत. आणि खरं तर मालवणवासियांना माझी विनंती आहे की आपण बघितलं की पाच वर्षामध्ये एका तत्वाशी राहणाऱ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही राहा, हे तुम्हाला विश्वास देतील की या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार या ठिकाणी करू. आज काही लोक सांगतायत की सत्ता आमच्याकडे असल्यामुळे आमच्याकडे द्या, परंतु या नगरपालिकेमध्ये शंभर कोटी रुपयाचा निधी आजही पडून आहे आणि हा निधी खर्च प्रामाणिकपणे केला तर या शहराचा चेहरामोहरा या ठिकाणी बदलेल. आज या शहरामध्ये आपण बघितलं असाल की जी काही कामं झाली आहेत, जेटी असून देत, नगरपालिकेची इमारत असून देत, स्टँड असून देत, या शहरातील भुयारी गटार असून देत, नळपाणी योजना असून देत, ह्या सगळ्या योजना ह्या गेल्या मी सत्तेत की मी आमदार असताना या ठिकाणी आणल्या आहेत. परंतु गेल्या वर्षभरामध्ये काय आणलं सत्ताधाऱ्यांनी, गेल्या साडेतीन वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी काय आणलं हा प्रश्न या लोकांनी निश्चित विचारला पाहिजे. आणि आपण बघितलं असाल की विकासाच्या बाबतीत बोलायचं तर कुडाळ मालवणचा रस्ता हाच खरं तर विकास सांगून जातोय या लोकांचा, या शहरातील खड्डे हाच विकास सांगून जात आहे. आणि त्यामुळे माझी मालवणाची विनंती आहे की तुम्ही एकच जर विचार केला कुडाळवरून इकडे येताना आपला काय त्रास होतोय. आज शहरातील नळपाणी योजना दोन वर्षापूर्वी मंजूर वर्क ऑर्डर होऊन ती अजून योजना सुरू अजून नाही आहे. या शहरामध्ये भुयारी गटाराचे पैसे सुद्धा हे नाही आहेत. आणि सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे सत्ताधाऱ्यांचं नाकर्तेपणाचं उत्तम उदाहरण म्हणजे या नगरपालिकेमध्ये गेले एक वर्ष सीओ नाही आहे. सत्ताधारी सांगतायत की आम्ही सत्ताधारी आहोत, पण या नगरपालिकेमध्ये एक वर्ष सीओ नाही. उद्या या नगरपालिकेमध्ये आमच्या नगराध्यक्षाला आमचा आमचे नगरसेवक झाले की मी तुला विश्वास सांगतो की या नगरपालिकेमध्ये जिल्हा नियोजनमध्ये जवळजवळ दहा बारा कोटी रुपये जिल्हा नियोजनमध्ये दरवर्षी येतात. आज नगरपालिकेचा सौ फंड आहे आणि हे जे शंभर कोटी आहे हे सगळे जर व्यवस्थित खर्च केले तर या शहराचा चेहरामोहरा बदलेल आणि यासाठी प्रामाणिक लोक गरजेचे आहेत आणि हे प्रामाणिक लोक हाच मुद्दा घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत. जाती, धर्म, पक्षभेद हा विसरून हे प्रामाणिक लोक आहेत आणि हे प्रामाणिक लोक तुमच्यावर राहतील असा विश्वास आम्ही लोकांना दे देणार आहोत आणि यासाठी आम्ही सगळे एकत्र घेऊन या ठिकाणी काम करणार आहोत. आपलं सर्वांचं स सहकार्य सुद्धा या पुढच्या काळामध्ये राहील आणि अंकुश या शहरातील नागरिकांचा सुद्धा या कारभारावर अंकुश राहील असा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि खरं तर अनुभवी चेहरा असला पाहिजे, नवीन चेहरे किंवा स्वतःच्या दुसऱ्याच्या कोणाच्या कलेने चालणारा चेहरा नको आहे असं लोकांचं आम्हाला सगळं म्हणणं आलं. कारण पूजा करलकरांना कोण निर्णय कोण सांगायचा, कोणाचं मार्गदर्शन घेण्याची गरज नाही, कारण त्यांनी स्वतः काम केलेलं आहे आणि निपक्षपणे आपल्या चेहऱ्यावर एकही भ्रष्टाचार डाग न घेता त्यांनी कारभार केलेला आहे. त्यामुळे त्यांना कोणाचा कारभार मध्ये हस्तक्षेप असणार नाही, तर त्यांना ह्या सगळ्या लोकांना घेऊन हा कारभार करेल. आमच्याकडे सगळे चेहरे आहेत ते नवीन आपण बघितलं असाल, काही अनुभवी चेहरे सुद्धा आहेत, ते सुद्धा भ्रष्टाचार विरहित चेहरे आहेत आणि ही नगरपालिका आम्ही जिंकू असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे.
माझ्यासारख्या सर्वसामान्य एल I C एजंटाला आणि जिने मालवण शहराचं गेले एकोणीस वर्ष नेतृत्व केलं, त्या सर्वसामान्य महिलेला आज उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने नगराध्यक्षपदाची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. माझी कोणाबद्दल काही तक्रार नाही आहे. फक्त मला जनतेने <clears throat> कौल दिला की कुठून काहीही झालं तरी तुम्ही नगराध्यक्षपदावर तुम्ही दिसल्या पाहिजे, म्हणून मी ही संधी घेतली. जनतेने मला सहकार्य करावं, माझे इतरही उमेदवार आहेत त्यांनाही विजयी करावं. ह्याच्यानंतरची जी काही हे असेल, जबाबदारी असेल, ती मी माझ्या खांद्यावर पेलेन आणि माझ्या सर्व उमेदवारांना मी निवडून आणण्याची मी ग्वाही देते. जनतेने मला पूर्ण सपोर्ट करावा हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.